एका सामान्य आणि जो पक्षासाठी काम करेल अशा कार्यकर्त्याला पण महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी विराजमान केला त्याबद्दल मी आमच्या नेतृत्वाचा मनापासून आभार व्यक्त करतो खरंतर तर आज लोकसभेनंतर आम्ही थोडासा हवेत होतो हवा आमच्या डोक्यात गेली आणि तो हवा इतकी गेली की आम्ही शंभराच्या पलीकडच्याच गोष्टी करत होतो पहिला पराजयाचं कारण माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे यश अपयश याकडे लक्ष देऊ नका पण यश मिळाल्यानंतर मात्र कुठली हवा डोक्यात गेली तर आज ती स्थिती आली ती स्थिती पुन्हा येईल ते आपण पाहतो आहे आई कोणावर काही कारण नाही काही कारण नाही एक मी अनुभवलेल्या गोष्टी आहेत विदर्भात फिरत असताना तुम्ही अनेक उमेदवार माझ्या पुढे निवडणूक लढलेले बसले आहात कदाचित तिथे आमदार आहेत मला सांगाव साठी तुमच्या मतदारसंघामध्ये किती कार्यकर्ते पाच वाजता पोहोचले किती कार्यकर्ते पोहोचले जिथे आम्हाला ते मशीन क्लीन करून घ्यायची होती स्वच्छ करायची होती तिथे आमचा कार्यकर्ता दहा वाजता आणि अकरा वाजता पोहोचला हे अनेक मतदारसंघातील माझ्याकडे माहिती आहे जर संघटन आत्मा म्हणतो पक्षाचा तो आत्मा जर कमजोर झाला तर यश कस मिळेल आमचा कार्यकर्ता थोडासा लोकसभेनंतर आरशी झाला मी आवर्जून उल्लेख करतो साहेब की तो आरशी झाल्यामुळे हे अपयश जे आज आपल्या पदरी दिसते आहे ते त्यामुळे झालेला आहे आम्ही काही आमच्या गोष्टी चुकल्या नेता म्हणून मान्य करायलाच पाहिजे म्हणून मला तरी वाटतं की ते कार्यकर्त्यांचं चुकलं नाही तर आमचंही चुकलं हे म्हणत होतो तुम्ही मनात उभे झालात आणि आमचा बूथ लेवलचा माणूस निम्मा भूत वर गेलाच नाही हेही मान्य केलं पाहिजे आत्माचा आहे तो आमच्या पक्षाचा आणि जे कार्यकर्तानी नेता म्हणून आमची कम आमची जी कमजोरी आहे ही पण आपण लक्षात घेतली पाहिजे कार्यकर्ता म्हणून अरे आज महाराष्ट्रामध्ये चौदा मध्ये मोदींच लाट आली त्यावेळेस सुद्धा महाराष्ट्रामध्ये मा बेचाळीस आमदार निवडून आले एकोणवीस मध्ये पुलवामा झालाय तीनशे तीन, तीन खासदार निवडून आलेत बाळासाहेब थोरात होते त्यावेळेस त्यांच्या नेतृत्वामध्ये निवडणूक आम्ही लढली चौरेचाळीस आमदार आलेत कोणी म्हणत नव्हते की सिंगल डिजिटच्या वर येतील पाहिलंय आम्ही लोकसभेत आम्हाला जागा मिळाल्या नाहीत पण विधानसभेमध्ये मात्र आम्ही चाळीसच्या पुढे गेलो यावेळेस लोकसभेमध्ये आम्हाला जागा अधिक मिळाल्या आणि विधानसभेमध्ये लोकसभेसारखी परिस्थिती झाली तुमच्या पुढे आणि ह्याच विश्लेषण का झाली त्याचं विश्लेषण होईल ते आता इथे मंचावर करता येत नाही तुम्हाला संताच पदग्रहण सोळायचा पण मी तुम्हाला एवढा त्या ठिकाणी विश्वासानं सांगेन दिवस बदलतात ट्वेंटी फोर बाय सेवन पक्षासाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून आज हर्षवर्धन दादाची नेमणूक झाली आहे आम्हाला विश्वास आहे त्यांच्या सोबतीनं पुन्हा ते दिवस आणण्याचे दिवस पुन्हा आणू आम्ही सगळे दिवस सारखे नसतात एवढं बहुमत मिळून ते चाललेलं आहे एकमेकाची तोंड न बघण्याचं काम एकाच दुसरे एकाच तोंड एकीकडे दुसऱ्याच दुसरीकडे सरकार जे चाललं आहे कधी पुणे आणि नागपूर एक असतो तर ठाणेवाला वेगळा असतो त्याचं तोंड वेगळीकडे चाललेलं आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये संधी आहे आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस कुठल्याही गावात गाल तरी काँग्रेसचा कार्यकर्ता महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये ताकदीनं उभा झालेला आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळे ते दिवस आणण्यासाठी पेळ लागणार नाही फक्त काम करण्याची आवश्यकता आहे आम्ही काय करायचं ते ठरवलंय हर्षवर्धन दादा तुम्ही जितकं काम कराल तेवढंच काम तुमच्या ताकदीनं तुमच्या सोबत राहून महाराष्ट्राचं पुनर्वैभव काँग्रेस आणण्यासाठी आम्ही काम करू हा विश्वास कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मी देतो आहे काय होऊ शकत नाही कारण कमी संख्या म्हणून हिणव देत आम्हाला सोळा आले म्हणून हिणवायला लागले त्या राज्यावर छत्रपती शिवरायांची उद्या जयंतीचा उत्सव आहे एकीकडे चार लाख सैन्य आणि दुसरीकडे चार हजार सैन्य चार हजार सैन्य होते छत्रपती शिवरायांची जिद्द होती त्या जिद्दीच्या भरोशावर चार हजार सैन्यांच्या भरोशावर चार लाख सैन्याला नमवण्याची ताकद छत्रपती शिवरायामध्ये होती ती ताकद कार्यकर्त्यांच्या मनगरात आता आपल्याला आणावं लागेल संख्या बळ महत्त्वाचा नाही लढण्याची जिद्द महत्वाची आहे एक सुरेश भट असं म्हणतात आयुष्य छान आहे थोडं लहान आहे रडस काय वेड्या लढण्यात छान आहे लढावं लागेल आपण नक्की जिंकू शकू परिस्थिती अनुकूल येत असते काही वेळेस होती चौदा मध्ये होती एकोणवीस मध्ये होती चोवीस मध्ये आली त्यातून राहुलजींच नेतृत्व खरगे साहेबांचं मार्गदर्शन यातून पुन्हा नव्यानं उभारी घेण्यासाठी एक सामान्य कार्यकर्ता खर तर अनेकांचे अमितजीने सांगितलं की अनेकांची नावं पुढे होती आणि कुणाला दिला झुकेगा नाही म्हणून त्यांची निवड झाली कारण अनेक प्रकारचे अनेक चर्चा जे होत असतात ना महाराष्ट्रात हा जाईल तो जाईल आता सध्या जाण्याचा सपाटा सुरू झालाय आमचंही नाव कधी कधी येत हा जाईल अशा जाण्याच्या याच्यामध्ये जर सोशल मीडिया वाचली तर मंच अर्धा खाली होईल त्या बातम्या पेरले जातात आणि त्यातून कार्यकर्त्यांना डिमॉरलाइज करण्याचं काम झालंय बार बोले हा वेळा आणि ज्या वेळेस निवडणूक झाली त्या दिवसापासून आम्ही ताकदीन काँग्रेस पक्षाची बाजू मांडत आलो हो झुकेगा नाही झालाय तो हम भी उनको झुकाय बगर रहने वाले नाही हा विश्वास मी तुम्हाला देतोय होय बाकी गोष्टी हो काय एक हातांना असा आहे की त्यावेळेस आपल्याला माहित आहे खरं वेळेचं बंधन आहे पण दोन गोष्टी आपल्याला नक्की सांगितल्या पाहिजेत यामध्ये आज आपण हे सगळं बघताना विलासराव देशमुखांची आठवण झाली शहरात तो उल्लेख नेमका केला गेला आणि म्हटलं होत काँग्रेस पक्ष हा कधीही संपत नाही तो संपवू शकत नाही आपल्या नेत्याने आपल्याला मार्गदर्शन केलं बसराव देशमुखांनी सांगितलं काँग्रेस पक्ष संपू शकाल बेमानी कराल प्रचंड पैशाचा वापर करून निवडणुका तुम्ही जिंकाल किती काळ हस होत आहे सगळीकडे अमेरिकेत गेल्यावर हसतात लोक ठीक आहे ह्याही स्थितीतून आम्ही थोडं जाण्याचा प्रयत्न नक्की करू एक सांगतो आपल्याला आमच्या तर निवडणुका झाल्या लोकसभेच्या विधानसभेच्या आमची वरात जे निघायची ते निघून गेली आता स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या स्वराज्य संस्थांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मला वाटतं की घेतात की नाही घेत माहीत नाही उद्या परवाला पंचवीस तारखेला तारीख आहे शेवटची तारखेमध्ये काय त्यामध्ये मला विश्वास वाटत नाही कधी कधी घेतील म्हणून कारण त्या ठिकाणी प्रशासक नेमून सर्व अधिकार त्यांच्या हातात आहे त्यामुळे निवडणुका घेतील का, का प्रश्न आहे ओबीसीच्या रिझर्वेशनचा प्रश्न होता तर कॅटेगरीच्या लोकांचा प्रश्न होता जवळपास पन्नास पंचावन्न याचिका त्या सुप्रीम कोर्टात आहेत त्या सगळ्या क्लब केल्या आहेत आमची भूमिका आहे की काही वर्ग असेल त्याच्यावर अन्याय होता कामा नये ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न सुटल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत ही त्यावेळीची आमची भूमिका होती आणि आम्ही म्हणून इंटरव्ह्युन्स झालो होतो त्या कोर्टामध्ये ज्यावेळेस याचिका दाखल झाली मला वाटतं की पंचवीस तारखेला हा प्रश्न इतका लवकर सुटणार नाही आणि निवडणुका जरी कारण हे धोकेबाज आहेत हे कधी काय करतील सांगता येत नाही तुम्ही पाहिलं आता मुख्य निवडणूक आयुक्त नेमून टाकला सुप्रीम कोर्टात केस आहे सी चीफ जस्टिसला काढून टाकलं आणि आपल्या मर्जीतला त्यांच्या पुढे झुकणारा तो निवडणूक आयुक्त नेमला गेला काही करायची गरज नव्हती काहीही करू शकतात ते त्या परिस्थितीमध्ये आपल्याला येणाऱ्या निवडणुकीसाठी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका जिल्हा परिषदा साधा वेळ कमी आहे तरी पाच वर्ष विधानसभा लोकसभेसाठी असतील तरी आत्ताच्या स्थितीमध्ये आपल्याला त्याची तयारी जोरात करावी लागेल आणि प्रत्येक ठिकाणी जाऊ काँग्रेसचा गावागावातील कार्यकर्ता सांगतोय दादा मी तुम्हाला विश्वासानं सांगेल सगळ्या नेत्यांना काँग्रेस गावागावातील लोकांमध्ये या हे कसं झालं म्हणून छंद मोठा रोष आणि राग आहे चिंताग्रस्त आहे यांनी ज्या बेमानी केल्यात तीन हजार तीन लाख हे भिकवांगे सरकार झालेला आता कर्जबाजारी सरकार झालेला आहे घोषणा करतील आणि स्कॉलरशिप शेडूल कास्ट शेरूल टाईप जो बजेट होता साडेछत्तीस टक्के फक्त खर्च झालाय सगळा पैसा दुसरीकडे बुडवला तिजोरीची चाबी इमानदार माणसाच्या हातात दिली ना भारतातील इमानदार माणूस महाराष्ट्राच्या तिजोरीची चाबी घेऊन त्यामुळं एस सी एसटी ओबीसी मायनॉरिटी या सगळ्यांच्या हक्काचा निधी वडवला जात आहे कर्जामध्ये महाराष्ट्र आहे कर्जात पोरग कर जन्माला आला की एक लाख बासष्ट कर्ज घेऊन येतो ही स्थिती महाराष्ट्राची करून ठेवली सगळ्या योजनाला कट लावलाय कंत्राटदार संपावर एक वर्षाचा बजेट पडेल एवढी लायबिलिटी या सरकारची आता देणं लोकांचं देणं आहे ही परिस्थिती आहे म्हणून फार ह्या लोकांच्याकडून काही होणार नाही तोंडाच्या बाता चालल्या आहेत रोज कायदा सुव्यवस्थेच्या उडत आहेत काय करणार एक मंत्र्यावर आरोप होतो गंभीर आरोप पण कारवाई होत नाही असं होईल कारण करू शकत नाही कारण या मंत्रिमंडळामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त लोक सगळे चोर आणि भ्रष्टाचारी भरलेले आहेत चोर आणि भ्रष्टाचारी ज्यांच्यावर ईडीचे सीबीआयचे आरोप झालेत त्यांना त्या मंत्रिमंडळामध्ये स्थान ते काय कारवाई करू शकते त्याच्यावर कारवाई केली की लाईनीमध्ये सगळ्यांना जावं लागेल म्हणून तेरी बी चूप मेरी बी चूप असे आपल्या पुढे काढू पण एकच सांगतो आपल्याला ह्या संपूर्ण जे काही वातावरण आजचं निर्माण झालं त्या वातावरणातून बाहेर जाण्याचं बाहेर काढण्याचं काम हर्षवंतदांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण मिळून करूया हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो आहे आम्ही लढू आणि जिंकू सुद्धा हा वचन आहे दिवस तुम्ही हार मानू नका की एक हारचे हार, हार नाही होतीये कार्यकर्त्यानं खचून जाऊ नका जेवढं जातील तेवढे जाऊ द्या फिल्टर लावलाय स्वच्छ राहतील चांगलं तेवढे आपल्या राहतील जेवढे गेले ते जाऊ देत त्यांना काही फरक पडणार नाही कोणी से पार्टी खतम नाही होती म्हणून तुम्ही तिकडे कोणी गेला म्हणून आपण त्याकडे लक्ष न देता आहे तेवढी ताकद मिळून आहे तेवढी शक्ती मिळून आपण आपल्या बळावर छत्रपती शिवरायांच्या विचाराने घेऊन बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले शाहूंच्या विचाराने महाराष्ट्राचं पुनर्वैभव मिळवण्यासाठी पुन्हा ताकदीनं कामाला लागूया हा विश्वास आणि वचन देतो आपण माझे माझे शब्द माझे भाषण माझे विचार आपण शांततेनं ऐकून घेतल्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला